नमस्कार फ्रेंड्स, मी शैला शिंदे आणि मी आता आहे तळेगाव दाभाडे, पुणे या ठिकाणी. आज पाहायला गेलं तर आज जबरदस्त रिझल्ट आलेला आहे आपला सनेज कंपनीचे काही प्रोडक्ट वापरून थायरॉइड यासाठी. तर रिझल्ट काय आलेला आहे हा आपण स्वतः मॅडमच्या तोंडून ऐकून घेऊया. नमस्कार मॅडम, आपलं नाव? ओके मॅडम, आज हे प्रोडक्ट आपण किती दिवस झाले घेत आहे?
म्हणजे 25 महिना झाला.
ओके, एक महिना झाला. काय रिझल्ट आहेत तुम्हाला या प्रोडक्टचे?
चांगला लागला.
ओके, काय तुम्हाला त्रास काय होता?
थायरॉइडची गाठ होती, त्याच्यामुळे मला जरा फरक पडला जरा.
ओके, तर किती टक्के फरक वाटतोय तुम्हाला?
25% पडला.
25% फरक. ओके, तर बघायला गेलं तर आज मॅडमला थायरॉइडची गाठ होती आणि त्या गाठीचं ऑपरेशन करायला सांगितलं होतं डॉक्टरांनी, पण मॅडमने एक विश्वास ठेवला आणि हे प्रोडक्ट फक्त विदिन 25 दिवस घेतले आणि मॅडमला जबरदस्त रिझल्ट आलाय 25%. तर त्याच्यासाठीच मॅडमना आज कंटिन्यू पुन्हा आज आपल्या कंपनीचे प्रोडक्ट यूज करत आहेत आणि याच्या माध्यमातून नक्कीच मॅडमचा हा थायरॉइड असेल तो पूर्णपणे बरा होणार आहे. तर नक्कीच मित्रांनो, मी तुम्हाला सांगेन, आज आपल्याला आयुर्वेदाकडे नक्कीच वळलं पाहिजे आणि आयुर्वेदामुळे तुमचा कोणताही आजार हा मुळासकट बरा होणार आहे. ज्याप्रमाणे मॅडमला रिझल्ट आला आहे त्याचप्रमाणे तुम्हाला तो रिझल्ट येऊ शकतो. त्यासाठी तुम्ही आम्हाला व आमच्या टीमला कनेक्ट होऊ शकता. Wish you health, wealth, happiness. Thank you.